हाय फ्रेंड, नमस्कार मित्रांनो, गुड आफ्टरनून. तर चला मित्रांनो, आमचं चाललंय जेवण. आमचं म्हणजे माझं आत्ता झालंय. भूक लागली होती, मी जेवण करून घेतलं. मला खूप भूक लागली होती. तर इतका पाऊस येते, रस्त्यात अक्षरशः भिजून जाते. हे बघा, डोकं बिकं सगळं वल्ल झालंय माझं. आणि घरात पण किचकिच किचकिच चालूच आहे. पाणीमुळे लई कंटाळा आलाय. हे बघा, आमची तनिष्का जेवती आहे. इथे हिमांशू पण जेवतोय. सकाळी स्वयंपाक करून गेलते आणि मग त्यांच्या डब्यापुरता केलते. तर आता म्हटलं परत करा. तर गरम गरम चपाती आणि एक भाकरी केली, गरम गरम खाल्ली पण. माझं पण जेवण झालं. आज भाजीला भरपूर होतं, शिमला मिर्च, बटाटा आणि गाजर मिक्स भाजी केली, व्हेज मिक्स भाजी केली, ती छान लागते. मुलं असे गाजर वगैरे खात नाही आहे, तर म्हटलं आता भाजीमध्ये मिक्स करा. आणि भाजीला पण काही नव्हतं, नुसती शिमला मिरची केली की ती मला आवडत नाही.
म्हणजे उंडीव केलंय तू
हां, कुठली भाषेत उंडीव म्हणतात असं आहे का?
गुजरातीमध्ये.
मिक्स भाजी केली पण छान लागते, टेस्टी लागते. आणि वरण पण होतं रात्रीचं, भात पण होता, तिचं वरण भात पण होतं. हे बघा पसारा पडलाय. आता म्हटलं भांडे घासा. हे बघा वातावरण कसलं झालंय, सगळीकडे पाऊस पाऊस पाऊस. आमच्या इथली तर नदी भरली आहे, मुंडव्याजवळची मोठा मोठा नदी आहे ती, खूप मुळा मुठा खूप फुल झाली आहे.
मुळा मोठा.
रस्त्याला सुद्धा का त्या नाल्याला सुद्धा टिपका नव्हता. आता त्या नाल्याला असं धो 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 पाणी चालतं. कालच मी आले ह्या टायमाला तर पाणीचं थेंब नव्हतं, आणि आज बघितलं तर असं धो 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 पाणी चाललंय. बापरे, ते पाणीचा आवाज पाहून मी तर पाणी पाहिलं ना की मला चक्करच येते. तर मी तर पाणीच पाहत नाही आहे. आपण म्हटलं काय आता रस्ता पण आम्हाला तोच होता यायला, म्हणून मी त्याच रस्त्याने आली. तर चला ते मित्रांनो, आता मुलं पण जेवत आहे. आता भांडे पडले, भांडे घासावं, कपडे धुवा आणि मग झोप काढणार आहे. माझी चार वाजेपासून झोप उघडून जाते आणि परत झोपच लागत नाही. तर चला ते मित्रांनो, तर चला मित्रांनो, बघा आता संध्याकाळ झाली आहे. आता म्हटलं चहा बनवा. इथे उकळती आहे आमची चहा. आणि मुलं रोज म्हणतात मम्मी काहीतरी गोड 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 बनव. मला म्हणतात रोज खोटं बोलती, बनवत नाही. म्हणून म्हटलं आता हे बनवा. पॅनकेक म्हणत होते, म्हटलं पॅनकेक नाही बनवत मी, आता गुलगुले बनवणार आहे. हे बघा, गुलगुलेसाठी मी घेतलंय गव्हाचं पीठ आणि साखर आणि पाणी, तिन्ही एकत्र केले.
पाणी
आता हे चांगलं भिजू द्यायचं एक अर्धा तास, तर होती संध्याकाळ.
फक्त.
हा, मग गरम गरम मस्त खायचे, छान लागतं मित्रांनो. पाऊस पडलं की असं काहीतरी खायला बरं वाटतंय, थोडंसं काही पण. तुम्हाला काय आवडतं, तुम्ही काय बनवतात ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. आम्हाला गोड जास्ती पदार्थ आवडतो म्हणून आम्ही गोड बनवतो. आमच्या घरात सगळ्यांना गोड पदार्थ आवडतो.